चांगल्या वाईटाची ओळख पटवणारं, भविष्य घडवणारं आणि जीवनाला आकार देणारं आपल्या आयुष्यात जर आपल्या आई वडिलांव्यतिरिक्त कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु, आपले शिक्षक. चांगले शिक्षक लाभणं ही खरं तर फार मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. सांगलीतील जिल्हा परिषद शाळेतील दिलीप वाघमारे हे सुद्धा असेच एक आदर्श शिक्षक म्हणून नावारूपाला आले. पण आता वाघमारेंची बदली दुसऱ्या गावात होते आणि असं म्हटल्यावर हे संपूर्ण गाव हुमसून रडतंय. सांगलीच्या जत तालुक्यातील पांडोझरीतील ही दृश्य पाहून तुमच्याही डोळ्याच्या कडा पाणावतील. सांगली जिल्हा परिषदेच्या पांडोझरी येथील बाबर वस्तीवरील शिक्षक दिलीप वाघमारे यांची नांदेड इथं आंतरजिल्हा प्रक्रियेअंतर्गत बदली झाली आहे आणि वाघमारेंच्या निरोप समारंभाला उपस्थित राहिलेल्या विद्यार्थ्यांसह पालक आणि शाळा समितीचे पदाधिकारीही इथं हुमसून रडतायत. दोन हजार अकरा पासून बाबर वस्ती शाळेमध्ये कार्यरत असलेल्या वाघमारेंनी शाळेसह गावामध्येही विविध उपक्रम राबवले. व्यसनमुक्तीसाठी तर हाती घेतलेली एक मोठी मोहीम वाघमारेंनी आपल्या विद्यार्थ्यांसह यशस्वी करून दाखवली आणि वाघमारेंचे गावातील प्रत्येकाशी कौटुंबिक ऋणानुबंध इथं निर्माण झाले. पण आता आपला हा इतका लाडका आदर्श शिक्षक आपल्याला सोडून दुसरीकडे कुठेतरी जाणार म्हटल्यावर गावकऱ्यांच्या अश्रूचा बांधच फुटलाय. विद्यार्थ्यांसह पालकांनाही आपले अश्रू अनावर झाले. Sarfaraz Sanadi, Maharashtra Times online, Sangli.